नमस्कार. जीवनामध्ये वैयक्तिक तसेच सार्वजनिक जीवनात कितीही संकटं, कितीही दुःख आली तरी त्यांना मात करून आपल्या जगण्याला अर्थ प्राप्त करून देणारा, आनंद देणारा सण म्हणजेच दीपोत्सव, दिवाळी. अशी दिवाळी आमच्या शाळेमध्ये नुकतीच साजरी झाली. दिवाळी साजरी करून झाल्यानंतर विद्यार्थी आपापल्या घरी गेले. अतिशय सुंदर अशा रांगोळ्या, जवळपास 5000 पणत्यांनी हा आमचा शाळेचा परिसर उजळून निघाला होता. अगदी लोकांनी येऊन पाहावं असा सुंदर लोहगड आपण या शाळेमध्ये बनवला होता. त्याचबरोबर बिरसा मुंडांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांच्याही जीवनावर आधारित एक सुंदरशी रांगोळी विद्यार्थिनींनी काढली होती. जवळपास 150 फुटी असा हा लोहगड किल्ला भगवान बिरसा मुंडांच्या राष्ट्र उभारणीच्या कार्याला वंदन करण्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी बनवला होता. किल्ल्यावर असणारे सर्व दरवाजे असतील, तटबंदी असेल, मंदिरं असतील, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असेल, त्या किल्ल्यावर असणारी तोफा असतील, किल्ल्यावर असणारे अष्टकोनी तलाव, त्याचबरोबर शिवकालीन तोफा आणि जितकं काही शक्य होतं विंचूकाटा असेल, हे सर्व विद्यार्थ्यांनी या किल्ल्यावर दाखवण्याचा प्रयत्न केला. गावातील अनेक ग्रामस्थांनी येऊन भेट दिली व मुलांचे कौतुक केले. दीपोत्सव 2025 विविध उपक्रमांनी एकदम जोरदार रीतीने मुलांनी शाळेमध्ये साजरा केला आणि हा दीपोत्सव करून मुले आपापल्या घरी गेली आणि घरी जाऊनही आपण पुन्हा वैयक्तिक असेच सुंदर किल्ले बनवू असा निश्चय केला. शाळेने देखील यावर्षी मुलांच्या किल्ल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी स्पर्धा आयोजित केलेली आहे. जो प्रथम क्रमांकाचा किल्ला असेल त्या 3000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 2000, तृतीय क्रमांकाला 1000 आणि 500 रुपयाची काही उत्तेजनार्थ बक्षिसे दिलेली आहेत. या स्पर्धेत सर्व विद्यार्थी सहभागी होऊन हा दीपोत्सव आणखीन संस्मरणीय करतील, भगवान बिरसा मुंडांच्या चरणी आपलं योगदान अर्पण करतील अशी आशा व्यक्त करतो. सर्वांना यंदाच्या दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. भारत माता की जय. जय श्रीराम, जय शिवराय.